बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. या भ्रष्ट सरकारचा, या भ्रष्ट सरकारचा, या भ्रष्ट सरकारचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव, कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की
जय किसान, जय किसान. जय, जय. इन्कलाब जिंदाबाद.
आपले शेतकरी नेते श्री मान्य बच्चूभाऊ कडू अ, दिनांक आठ तारखेपासून श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी येथे शेतकरी, विधवा महिला, अपंग, शेतमजूर अ, अशा समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय व लढ्यासाठी, विशेष मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करत आहे. त्याच पार्श्वभूमीवर एक त्यांना पाठिंबा म्हणून आज चांदूर रेल्वे तालुक्याच्या वतीनं यामध्ये सर्व तालुक्यातील शेतकरी संघटना, अ, सरपंच संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष व तालुक्यातील सर्व शेतकरी यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभत आहे व त्यांना पाठिंबा देण्याकरता अ, आज आपण एक चांदूर रेल्वे तालुक्यात एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन आम्ही करत आहे. यामध्ये विविध सतरा मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडू हे बेमुदत अन्नत्याग आंदोलन करत आहे. त्यामधली एक प्रमुख मागणी म्हणजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. हे आमची मागणी नाही, तर हे जे सत्ते जे सत्ताधारी पक्ष आहे त्या आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निवडणुकीच्या आधी मतं मिळवण्यासाठी स्वतःहून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असा जीवांच्या जीवाच्या आकांताने गळा ओढून ओढून सांगितलं. पण आज सत्तेत येऊन सहा महिने झालेले आहे. सहा महिने झालेले असून सुद्धा त्यांना त्यांच्या या अ, आश्वासनाचा विसर पडला की काय, असे चित्र या निमित्त निर्माण झालं आहे. त्याकरिता आम्ही आज या ठिकाणी एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करत आहे व भाऊंना संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही पण आज एक दिवसीय आंदोलन इथे करणार आहे. त्याचनंतर अ, मुख्यमंत्री महोदयांना आपण एस डी ओ कार्यालयामार्फत एक निवेदनसुद्धा देणार आहे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये जो शेतकऱ्यांचा लढा आज माननीय महाराष्ट्राचे सर्व शेतकऱ्यांचे नेते मान्य श्री बच्चूभाऊ कडू यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलन गुरुकुंज मोझरी येथे सुरू केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा आवाज जर आज सर्व महाराष्ट्रामधून गुंजत असेल तर त्याला एक शेतकरी पुत्र म्हणून त्या आंदोलनाला आपण समर्थन केलं पाहिजे असं मला शेतकरी पुत्र म्हणून मला वाटतं. आणि म्हणूनच आज बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला मी एक शेतकरी पुत्र म्हणून, एक राजुरा गावाचा ग्रामपंचायत सदस्य म्हणून या चांदूर रेल्वे तालुक्यातील सर्व शेतकरी मी युवा मित्रांच्या वतीनं आम्ही आज चांदूर रेल्वे तहसील कार्यालय येथे एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन आज अकरा वाजतापासून आम्ही इथे चांदूर रेल्वे तहसील कार्यालयासमोर सुरू केलेलं आहे. आणि आज हे आंदोलन सुरू असताना इथलं आंदोलन आटोपल्यानंतर आम्ही सर्व युवक मोझरी येथे दाखल होणार आहोत आणि बच्चूभाऊ यांच्या आदेशानुसार आम्ही पुढील जे आंदोलनाची जी काही भूमिका असेल त्या भूमिकेमध्ये आम्ही सर्व सहभागी असू आणि ह्या आंदोलनाच्या लढ्यात आम्ही शंभर टक्के पूर्णपणे बच्चूभाऊंच्या आदेशानुसार आम्ही सहभागी असू हे मी आजच्या आपल्या सर्वांच्या वतीनं आपणास कळवित आहे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे आणि मालाला भाव मिळाला पाहिजे. जातीसाठी नाही तर मातीसाठी, या मातीत राबणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आम्ही अहोरात्र झटत राहू हे आज आपणास कळवित आहोत. धन्यवाद.